Ambad M I D C Ego industries M एक्केचाळीसमध्ये आंब्यांच्या झाडांची विनापरवानगी कत्तल. नाशिक Ambad M I D C Siemens कंपनीच्या शेजारी असणाऱ्या एगो इंडस्ट्रीज प्लॉट नंबर एम एक्केचाळीसमध्ये आंब्यांच्या झाडांची विनापरवानगी कत्तल करण्यात आल्याचे समोर येत आहे. विशेष म्हणजे ही वृक्षतोड करत असताना प्राधिकरण विभागाकडून कोणत्याही प्रकारची पूर्व परवानगी घेण्यात आलेली नसल्याचे देखील उघड झाले आहे. वृक्षतोड होत असताना सामाजिक कार्यकर्ते प्रशांत खरात यांना ही बाब लक्षात येताच त्यांनी घटनास्थळावर दाखल होत इतर वृक्षतोड थांबविली आणि महाराष्ट्र माझा न्यूजला या संदर्भात माहिती देऊन आपली प्रतिक्रिया दिली आहे. बघा सविस्तर.
नमस्कार, महाराष्ट्र माझा न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज अंबड M I D C येथे एम एक्केचाळीस या कंपनीमध्ये वृक्षतोड झालेली आहे. अक्षरशः आपण मागे बघू शकतोय, मुळापासून हे आंब्याचे वृक्ष हे तोडण्यात आलेले आहे. आणि या ठिकाणी आपल्यासोबत सामाजिक कार्यकर्ते प्रशांत खरात आहेत. आपण त्यांना विचारू काय घटना घडली आहे. सर नमस्कार.
नमस्कार, मी प्रशांत खरात.
काय घटना घडली?
सकाळीच मला काही नागरिकांचा फोन आला की अशा अशा कंपनीमध्ये वृक्षतोड होत आहे मोठ्या प्रमाणात आणि सदर आंब्याची झाडे आहेत आणि मला बातमी दिली असता मी तात्काळ या घटने ठिकाणी उपस्थित झालो व विचारणा केली असता कंपनी मालक हे आरडाओरडीची भाषा करून आम्ही कंप्लेंट करू, असं करू, तसं करू. मग त्यांना मी विनंती केली की तुम्ही पोलिसांना बोलवून घ्या, नगरपालिकेच्या कार्यकर्त्यांना बोलवून घ्या, एम I D सीच्या अधिकाऱ्यांना बोलवून घ्या. सगळ्यांना विनंती केली, बोलवलं पण त्यांनी कुणाला बोलवलं नाही. त्यामुळे आम्हीच एम I D सीच्या अधिकाऱ्यांना फोन केला आणि सदर ठिकाणी आंब्याचे झाडं तोडण्यात आलेले आहेत आणि आम्यानंतर ही आम्ही आल्यानंतर ही वृक्षतोड चालू होती. तुम्ही बघत असाल की हे दोन चार झाडं आम्ही वाचवलेली आहेत, जे मुळापासून तोडण्याचा प्रयत्न केलेला आहे.
हा, या ठिकाणी बघतो आम्ही की दोन तीन झाडं तोडण्याचे तुम्ही वाचवलेलं पण आहे, परंतु तुम्ही कोणाकोणाला संपर्क केला होता?
आम्ही जयवंत पवार कार्यकारी अभियंता यांना कॉल केला आणि सदर घटनेची माहिती दिली. त्यांनी अधिकारी अजून काही देवरेत म्हणून पाठवले होते, पण अजून तेजगे साहेब हे सर्व डिपार्टमेंट बघतात, पण अजून आले नाहीत.
हा, बर, पण आतापर्यंत या ठिकाणी कोणी आलंय का?
अजून तर कोणी आलेलं नाही आणि याचा पंचनामा झालेला नाही. आणि सर्रासपणे उद्योजक विनापरवानगी वृक्षतोड करत आहेत. कुठल्याही अधिकाऱ्यांना यांना धाक राहिलेला नाहीये आणि सगळे बेकायदेशीर कामं होत आहेत आणि अधिकारी यांना पाठीशी घालण्याचं काम घालत आहेत, असं आमच्या निदर्शनास जाणीवपूर्वक आलेलं आहे की ताटलोटं करून हे झाडं तोडतात.
आत्ताच आपण प्रशांत खरात यांच्याशी बोललोय. आतापर्यंत या ठिकाणी प्रा प्राधिकरणाचं कोण कोणीही अथॉराइज अधिकारी असा आलेला नाहीये. वृक्षांची या ठिकाणी पंचनामा वगैरे पण झालेला नाही. संबंधित कंपनी जे मालक असतील त्यांनी या वृक्षतोडीसाठी परवाना घेतलेला आहे का हे देखील आतापर्यंत स्पष्ट झालेलं नाही. आता यापुढे आपलं पाऊल काय असणार आहे?
जर लवकरात लवकर कारवाई झाली नाही आणि ह्या उद्योजकांवरती कडक कारवाई झाली नाही तर आम्ही सदर कार्यालयामध्ये जाऊन हे आंदोलन केले केले जाईल आणि याचा सर्वस्वी जबाबदार हे एम I D C अधिकारी राहतील.
संबंधित कंपनीचे व्यवस्थापक यांनी देखील महाराष्ट्र माझा न्यूज समोर आपली बाजू मांडली, आपली प्रतिक्रिया दिली.
आपलं नाव सांगा.
ओमकार देशपांडे.
ओमकार देशपांडे. बरं, काय घटना घडली, आपण हे झाडं का तोडले त्याबद्दल सांगावं.
हे झाड अर्धवट जळालेलं झाड आहे.
हां
ह्याची फांद्या ह्याच्यात माझे आई वडील कंपनीचे मालक मालकीण आहेत, ते इथे असतात. हे झाड पडलं, दोन तीन वेळा फांदी पावसाने पडली, त्यामुळे आम्ही अर्धवट पूर्ण झाड काढलेलं नाही आहे. झाडाची जी फांदी वाळून गेलेली आहे ती आम्ही तेवढी काढली. परवानगी
बरं, या ठिकाणी चार पाच इतरही दुसरेही झाडं तोडलेली दिसत आहेत.
ती एक एक झाड आहे साहेब, इथे ते दोन झाडं पडलेली मी तुम्हाला दाखवली.
आता हे सुद्धा आहे, तर हे पण झाड तुटलेलंच आहे.
हे पण साहेब सगळी झाडं किडेने वाळून गेली.
येस,
मी तुम्हाला कीड दाखवतो याची.
ओके, हां,
आम्ही हे बघा, हे बोरिक पावडर वगैरे सगळं मारून बघितलं, प्रयत्न केले. हे बघा तुम्हाला दाखवतो, हे कीटनाशक वगैरे सगळं आमचा प्रयत्न करून झालेले आहेत.
ओके,
त्याच्याने ते झाड वाचलेलं नाही आहे.
हां अपना
आणि पावसाने वायरी पडणं, इथल्या वायरीला लागणं आणि सेफ्टीचा इश्यू झाला.
अच्छा, म्हणजे ह्या झाडांमुळे तुम्हाला काय अडचण होत होती म्हणजे एकंदरीत?
अहो साहेब, माझ्या गाडी बघ,
परंतु मग काही सरकार सरकारी काही नियम आहेत की कंपनीच्या आवारात लावलेली झाडे ही तोडायची जरी असतील तरी प्राधिकरणला आपल्याला सुचवावं लागतं, सांगावं लागतं, त्याची परवानगी घ्यावी लागते.
इकडे लोक
त्या संदर्भात आपण काही परवानगी घेतली आहे का?
सेफ काल पावसात पडलं, आत्ता जो पाऊस आला दोन दिवसापूर्वी त्याच्यात आम्ही परवानगी घेऊन काढण्याची वेळच आली नाही. ही झाडं पावसाने वादळाने अर्धवट पडलेली, सेफ्टीचा इश्यू झाला म्हणून आम्हाला आमच्याकडे शेजारी लोक कामाला असतात, कोणाच्या अंगावर पडलं नुकसान नको व्हायला म्हणून आम्हाला ते करायला लागलं. आमच्याकडे हत्यारं बित्यारं काही नाहीत, आम्ही जसं जमेल तसं ते आणि मारण्याचं झाड न मारण्याचा पूर्ण प्रयत्न केलेला आहे. शेवटी आम्ही आंब्याची आम्ही स्वतः लावलेली झाड आहे. आंब्याचं झाड एवढं महाग रोप आणतो आपण, कोणी विनाकारण काढत नाही. आम्ही जपलेली झाडं आहेत तीस वर्ष ती.
संबंधित घटनेची माहिती प्राधिकरण विभागातील अधिकाऱ्यांना देऊन देखील दोन तास उलटून गेले, तरीही प्राधिकरण विभागातील कोणीही अधिकारी या ठिकाणी आले नव्हते आणि किंवा पंचनामा देखील दिलेला नाही. एम I D C सारख्या परिसरात इतक्या मोठ्या प्रमाणावर पोल्युशन होत असताना प्रत्येक कंपनीला शासनाकडून कंपनी आवारात झाडे लावण्याचा विशिष्ट अशा सूचना देण्यात आल्यात. मात्र अंबड एम I D सीमध्ये गेल्या काही दिवसांपासून याउलट सर्व भोंगळ कारभार चालू असल्याचे चित्र समोर येत आहे. शेकडो झाडे रोज कापली जाते, शिवाय एम I D C प्राधिकरणाचे सर्रास या परिस्थितीकडे अर्थपूर्ण दुर्लक्ष केले जात असल्याचा आरोप नागरिकांकडून केला जात आहे. आता झालेल्या वृक्षतोडीच्या संदर्भात प्राधिकरणाकडून काय ठोस पावले उचलले जातात हे देखील बघणे तेवढेच महत्त्वाचे ठरणार आहे.
महाराष्ट्र माझा न्यूज साठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.